हॅलो गाईज, आज आहे आपला दुसरा ब्लॉग. पहिला ब्लॉग मी दिवाळीच्या दिवशी स्टार्ट केला आहे, हा दुसरा ब्लॉग असणार आहे. आज मी निघतो आहे पाथर्डीवरून पुण्याला. बा पुतण्याचा बड्डे आहे, त्याच्यानंतर मग डायरेक्ट घरी जाणार आहे. आणि आता मोठा देवीच्या इथं हे बघा, तुम्ही बघू शकतात मोठा देवीचं मंदिर. जस्ट आता निघलो आहे मी पाच मिनटापूर्वीच घरातून. इथून पुढं आता प्रवास असणार आहे पाथर्डी, अहमद, अहिल्यानगर आणि पुणे. करंजी घाटामध्ये थांबलो आहे. एक पाऊण तास झालेला असणार आहे. पाऊण तासामध्ये करंजीपर्यंत पोहोचलो आहे आणि करंजीचा हा घाट आपण बघू. हा आपला करंजीचा घाट कसा आहे म्हटलं तुम्हाला दाखवावा म्हणून थांबलेलो मी. पवनचक्का वगैरे पण आहेत आपल्या इथे. निघतो मी आता, काय नाही, फक्त थोडं दोन मिनिटासाठी थांबलो होतो, दाखवायचं होतं. बॅक साईडला हा घाट आहे, त्या साईडला बॅक साईडला बघा भारी दृश्य दिसतंय. थांबलेत काही जण माझ्यासाठी, माझ्यासाठी नाही कोणीतरी थांबलंय असं. विंड येते, स्टोरी टाकून निघतोय मी आता. त्याच्यानंतर पाथर्डी बाय सॉरी नगर बायपासच्या पुढेच आपण थांबणार आहे, ते चहा वगैरेचा होल्ड घेतोय. करंजी घाटावरून निघल्याच्या नंतर एक वीस ते पंचवीस मिनिटामध्ये आपल्या रस्त्यालाच आपल्याला चांदबिबीचा महाल दिस दिसतोय. हा बघा, झूम केला मी, जरा जरा ब्लर वगैरे येत असेल, पण नजारे खूप मस्त दिसत आहेत. खालूनच रस्ता जातो वरती, जरा डोंगरावरती आहे तर मी काय जात नाही आहे. तिथून मी आता डायरेक्ट बायपासच्या रस्त्याने जातोय. बायपासचा रस्ता पण दाखवतोय मी तुम्हाला. आणि जी माझी शॉर्ट व्हिडिओ व्हायरल झाली आहे ती मी इथं साईडला आय बटनच्या इथं टाक, ते आय बटनच्या तिथून तुम्ही चेक करून बघू शकताय. ते बायपास रस्ता आहे हा, इकडनं अहिल्यानगरला जातोय इकडनं समोर, आणि इकडनं या साईडने जातोय तर आपण हे पुण्या साईडला, पुणे बायपास आहे. इथून इकडच्या साईडने ट्रॅफिक असू शकतंय, सिटीमधून जातोय तर. हा चौक आहे, नवीनच झालेला आहे, त्यात एक दीड वर्ष झालं असेल. इकडं बघू शकताय तुम्ही, वातावरण मस्त आहे आपल्या साईडला. इथून आता आपण निघूयात. एका मिनिटासाठीच थांबलोय मी आता, फक्त एवढं दाखवायचं होतं तुम्हाला. आणि आता मी निघतो इथून. इथून आता निघायचं आहे. मी मधून जात नाहीये, मी बायपासनेच जातोय. बायपासने या रस्त्याने जातोय. इथून खूप मस्त रस्ता आहे.
जरी कोणाला म्हणजे ट्रॅफिकच्या टायमाला किंवा संध्याकाळी अशा टायमाला जर कोणी निघत असेल तर त्यांनी बायपासनेच जावे, मधून खूप गर्दी असते. अहिल्यानगरमध्ये भिंगारच्या इथं छोटासा रस्ता आहे, तिथून जायचं म्हटलं की ट्रॅफिक खूप जास्त लागतं. मोस्टली संडेला बहुतेक बाजार वगैरे असतोय, तिथून मग ट्रॅफिक लागतंय. सो इकडनंच मी प्रेफर करेन, इकडनंच जातो मी. सेल्फी पॉईंटला ब्रेकफास्टसाठी थांबलोय. वडापाव आणि चहा घेऊयात. या साईडला व्ह्यू कसं काय व्ह्यू आहे, थांबूयात आता इथं. नगर क्रॉस केलंय, नगर क्रॉस करून इथं सेल्फी पॉईंटला इथं नाश्त्यासाठी थांबलोय. इकडचा व्ह्यू खूप मस्त आहे. हा बघा, नेहमीच थांबतोय मी इथं, आज तुम्हाला दाखवतोय. टोल नाका अजून पुढे आहे, टोल नाक्याच्या आधीच लागतोय हा. समोर छोटासा घाट आहे, घाटातून उतरल्याच्या नंतर फर्स्टलाच लेफ्ट साईडलाच हॉटेल लागतंय. टेस्ट वगैरे ठीक आहे, पण बसायला इथं फिलिंग वगैरे मस्त येत आहेत, वातावरण मस्त आहे. झूम करून दाखवतो मी, मस्त आहे. पावसाळ्यात खूप भारी वाटतं इथे. कसे आहेत वडापाव सेल्फी पॉईंट्स इथले आणि वातावरण, वारं येतंय खूप. हा समोर घाट आणि हा आपला वडापाव. ब्रेकफास्ट झालेला आहे आपला. वारच खूप जास्त येत आहे. सेल्फी पॉईंट. आता बाईकवरती शिफ्ट व्हायचं आहे आणि निघायचं आहे का नगरचा हा व्ह्यू बघू शकतायत. निघूया आता. फायनली पुण्यात पोहोचलोय. बर्थडे बॉयच्या घराजवळच आलोय. एक दोन चार मिनिटात पोहोचतोय तिथं. त्याच्यानंतर आता बघूयात कसलं प्लॅनिंग आहे, काय आहे. पावणे चार वाजलेले आहेत, खूपच उशीर झालाय येण्यासाठी. निघलो होतो साडेनऊ वाजता. साडेनऊ वाजता निघून मध्ये भरपूर ठिकाणी थांबलोय. ठीक आहे,
उलटे झाले.
माची
पिलू दिदे, काय झालं? आकर साखर देते.
एक बारीक बाळाला पहिला त्याचा बर्थडे.
मला नाही, मला बिस्किट नाही आवडत. हे सगळे फुगे काका धरा फोडायचे.
हे इकडं बघ हॅलो.
पिलू, काकाकडे बघ, काकाकडे बघ.
तिला ह्याच्यापेक्षा जास्त.
मम्मी कुठे गेली माझी? सविता बोल.
लगेच घेतलं बघ.
उसके बाद तू ओवाळ,
हे बघ, हे बघ, हे घे.
तू इथे ठेव पिलू, इथे ठेव.
तू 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 हे घे, हे घे.
तू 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 तू.
हे
इकडे बघा.
एक रुपया नाही तुला का ग?
अरे सब लेके जाइए.
चिल्लर पैसे होते का?
अरे सब लेके जा, सब तेरा. सिर्फ ये फोड़ने दे मुझे. नाही, मला हे फोडायचं. मी फोडू नाही.
अरे
हा, तिकडचे फोडू नका कोणी, फक्त इकडचे फोडा. फोडायला ठेवलेत ना.
हे घे.
कोण राहिले? सविता येले.
अगं चाकू ठेव ना तिथं.
काय अरे टाकशील काय? नाही नाही, खाली पडणार अंगावर नाही ना पडणार.
साडीवर जाऊ दे, पण एखाद्या तोंडात.
एक मोठा फुगा
हा.
होईल का आजच्या दिवशी? झालं. कुठे चाकू?
हम्म. खूप.
कुठे चाकू? कुठे चाकू? दे हर्षू, धर चाकू. फुग
Happy birthday to you.
Rajveer.
Bye bye bye. चल. हा हा हा, चल पिलो, इकडे बघ. बाय. बड्डे सेलिब्रेशन करून मी निघलोय. त्याच्यानंतर अ, मी निघलोय, त्यांनी बाय वगैरे केलं मला. तर निघून आता जवळपास चाळीस पंचेचाळीस मिनटं झाले, तर मी पोहोचलो आहे. एक दोन तीन मिनटातच पोहोचतो आहे घरी. ठीक आहे. ब्लॉगची एंडिंग करण्यासाठी मी थांबलेलो होतो. अ, जशा पद्धतीने माझ्या त्या शॉर्ट्सला तुम्ही प्रतिसाद दिला आहे, त्याच पद्धतीने मला ब्लॉगला पण प्रतिसाद द्या. ठीक आहे. Thank you. Blog बघितल्याबद्दल thank you. सगळ्यांचे आभार. धन्यवाद.